जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊनच. आणि आज मी चित्रपट पाहिला तो म्हणजे छोटी बच्ची है क्या असा डायलॉग मारणारा टायगर श्रॉफ, बाबा म्हणून संबोधला जाणारा संजय दत्त, हरनाज संधू, सोनम बाजवा आणि दिग्दर्शित ए हर्षा आणि निर्माता साजिद नाडियाडवाला यांचा बागी फोर हा सिनेमा. जर टायगर श्रॉफचे जे फॅन असतील त्यांच्यासाठी एक महिना आधीच दिवाळी आलेली आहे. परंतु ही दिवाळी जे सिनेमा लव्हर आहेत, जे सिनेमा चित्रपटगृहात जाऊन एन्जॉय करतात त्यांच्यासाठी हा सिनेमा आहे का? तर ज्यावेळी या सिनेमाचा ट्रेलर आला होता त्या ट्रेलरवरून इतकं लक्षात आलं होतं की याच्यामध्ये फुल धमाका ॲक्शन पॅक असणार आहे. परंतु एका गोष्टीची भीती मात्र नक्कीच होती, ती म्हणजे बागी वन, बागी टू आणि बागी थ्री या सिनेमामध्ये जी स्टोरी लाईन होती ती म्हणजे किडनॅपिंग. या किडनॅपिंगचाच अँगल या चौथ्या पार्टमध्ये पण आहे का? तर तसं नाही. न तीन पार्ट बनवल्यानंतर निर्मात्यांच्या लक्षात आलं की रसिक प्रेक्षकांना एक युनिक स्टोरी हवी असते, म्हणून किडनॅपिंगचा अँगल साईडला ठेवून एक युनिक अशी स्टोरी रसिक प्रेक्षकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न मात्र या निर्मात्याने नक्कीच केलेला आहे. तर सिनेमाची सुरुवात होते ती म्हणजे कार ॲक्सिडेंटमध्ये. त्या कारमध्ये असतो तो म्हणजे आपला छोटी बच्चे म्हणजे टायगर श्रॉफ. त्याला त्याचा ॲक्सिडेंट होतो, त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते. सात वर्ष सात महिन्यानंतर त्याला शुद्ध येते. शुद्ध आल्यानंतर त्याच्या तोंडातून एक नाव येतं ते म्हणजे आयशा. मग ही आयशा नक्की कोण? की त्याचा हा भास असतो का, त्याची ती कल्पना असते का, त्याची ती मेंटॅलिटी असते? याच्यावरून सिनेमाच्या पहिल्याच पंधरा मिनटामध्ये ही स्टोरीला बिल्ड करण्यास सुरुवात करते आणि ती स्टोरी आपल्याला हवी हवीशी वाटते. मग आता कलाकारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर टायगर श्रॉफ याने इतके जबरदस्त इतके जबरदस्त ॲक्शन सीन केलेत ना, रियालिटी ॲक्शन सीन्स. जेव्हा ते बी जी एम वाजतं आणि याचे ॲक्शन सीन्स सुरू होतात ना, खाट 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 खाट, अक्षरशः अंगावरती काटा येतो. इतके जबरदस्त असे ॲक्शन सीन टायगर श्रॉफ याने करून दाखवलेत. परंतु एका गोष्टीची खंत टायगर श्रॉफ याच्याकडून आपल्याला कायमस्वरूपी बघायला मिळाली होती, ती म्हणजे त्याची ॲक्टिंग. त्याच्यावर हा प्रश्नचिन्ह नेहमीच असायचं, परंतु या सिनेमामध्ये त्यांनी ते प्रश्नचिन्ह सोडवलेलं आहे. त्यांनी केलेले ॲक्टिंग लाजवाब, त्यांनी केलेले ॲक्शन सीन्स लाजवाब, त्यांनी केलेले इमोशनल सीन्स लाजवाब. तर हे सर्व श्रेय आपण एका माणसाला देऊ शकतो, ते म्हणजे दिग्दर्शित ए हर्षा यांना. कारण आतापर्यंत बॉलिवूडमध्ये कोणालाच हे जमलं नव्हतं, ते ए हर्षा याने करून दाखवलं. कारण टायगर श्रॉफला मोठ्या पडद्यावरती कसं प्रदर्शित करायचं आणि त्याच्याकडून काम कसं काढून घ्यायचं हे मात्र साऊथ दिग्दर्शित ए हर्षा याने मात्र करून दाखवलं आहे. तर सिनेमामधील क कलावंतींच्या बाबतीत बोलायचं झालं तर हरनान हरमान संधू ही नवीन कलाकार पंजाबकडून बिलॉंग करणारी, हिंदी चित्रपटामध्ये तिने पहिल्यांदाच प्रदा पदार्पण केलं आहे. परंतु हा तिचा पहिला चित्रपट आहे असं कुठेच जाणवलं नाही, कारण तिने जे केलेले ॲक्शन सीन, अरे रे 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 रे, अक्षरशः तिच्या ॲक्शन सीनवरती टाळ्या आणि शिट्ट्या जबरदस्त अशा वाजलेल्या आहेत. परंतु मध्यंतरांच्या दहा मिनटा अगोदर ही आयशा ही अस्तित्वात आहे हे ल ह्या सिनेमामध्ये दाखवले, परंतु ती जिवंत आहे का मेले हे पाहण्यासाठी आपल्याला मात्र चित्रपटगृहात यावंच लागेल. आणि मध्यंतराच्या दहा मिनटं अगोदर संजय दत्तची एंट्री याच्यामध्ये दाखवले आणि संजय दत्त आपण ॲज अ विलन म्हणून प्रत्येक सिनेमामध्ये पदे पाहिलेलाच आहे. म्हणजे विलन म्हणून त्याचं हे काम हे प्रत्येक चित्रपटात करतच आलेलं आहे आणि त्यांनी ह्या सिनेमामध्ये सुद्धा ते काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर मराठी कलाकार आपण उपेंद्र भाऊ यांच्याबद्दल बोलू, त्यांना जे जे काम दिलं आहे त्यांनी ते अतिशय सुंदर केलं आहे. श्रेयस तळपदे असतील, त्यांनीसुद्धा काम अतिशय सुंदर केलेलं आहे. तर एकंदरीत आपण पाहायला गेलं तर या सिनेमामध्ये रोमॅन्स आहे, सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, इमोशनल आहे आणि ॲक्शन, बाप रे बाप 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 लेवल ॲक्शन या सिनेमामध्ये आहे. तर मग एक सिनेमा लवर म्हणून आपल्याला हा सिनेमा एक दिवाळी बोनस पॅक म्हणूनच आलेला आहे. हा सिनेमा मला तर आवडला आहे, कारण जो सिनेमा पहिल्यापासून शेवटपर्यंत रसिक प्रेक्षकांना खुर्चीत बांधून ठेवतो तो खरा सिनेमा असतो आणि या सिनेमाने ते करून दाखवले सुद्धा. आता हा सिनेमा मला तर आवडला आहे. तुम्ही हा सिनेमा पहा, तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो. तर हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.